नमस्कार, मी कांचन चौगुले. आजच्या माझ्या कवितेचा विषय आहे भाकर. ईतभर पोटासाठी धाव धाव धावतोय, ईतभर पोटासाठी धाव धाव धावतोय, दिवस रात्र एक करून राब राब राबतोय. गरीब असो वा श्रीमंत, असो कोणत्याही धर्माचा, गरीब असो वा श्रीमंत, असो कोणत्याही धर्माचा, प्रयत्न एकच साऱ्यांचा, प्रयत्न एकच साऱ्यांचा, भाकरी सुखाची मिळवण्याचा. दिवसभरातून तीनदा भाकर लागते पोटाला, दिवसभरातून तीनदा भाकर लागते पोटाला, हेच तर इंधन आहे शरीराच्या हालचालीला, हेच तर इंधन आहे शरीराच्या हालचालीला. आज खाल्ली तरी उद्या भाकर लागते, आज खाल्ली तरी उद्या भाकर लागते, आयुष्यभराची वणवण भाकरीसाठीच असते, आयुष्यभराची वणवण भाकरीसाठीच असते. हर एक जण झाला नोकर, हर एक जण झाला नोकर, शोधण्या चंद्राची भाकर, हर एक जण झाला नोकर, शोधण्या चंद्राची भाकर, हा खेळ भाकरीचा मिटवण्या माणसाची मरमर, हा खेळ भाकरीचा मिटवण्या माणसाची मरमर, माणसाची मरमर, माणसाची मरमर. धन्यवाद.